ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि मनोरंजक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये सायली हीच तन्वी असल्याचे भयानक सत्य मधुभाऊ आता पूर्णाईसमोर कसे आणतात. एकानंतर एक अशा घटना घडत अखेर अडगळीच्या खोलीतील आता पूर्णाईसोबतचा तन्वी आणि अर्जुनचा फोटो कसा मधुभाऊ समोर येतो आणि जेव्हा आता मधुभाऊ पूर्णाई शेजारी असलेल्या लहानपणीच्या तन्वीचा फोटो बघतात आणि त्याच वेळेस आता मधुभाऊंनी जेव्हा आता सायली ही त्यांना मिळाली होती आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून तन्वी असल्याचे सत्य कसे मधुभाऊ समोर येतात आणि पूर्णाईची नातसून म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायलीच असल्याचे सत्य मधुभाऊला कळताच. सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा आता मधुभाऊ उलगडा आणि कसा खुलासा करतात. पुराव्यासकट आता मधुभाऊ सायली ही तन्वी असल्याचे सत्य पूर्णाईला दाखवून सुभेदाराच्या घरी एकच कसा मोठा धमाका उडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊ हे सुभेदारांच्या घरी येऊन दिवाळीमध्ये सगळ्या सुभेदारांनी आता मधुभाऊंचा पाहुणचार केलेला असतो. प्रत्येक अडीअडचणीला आणि प्रत्येक कामाला आता धैर्याने तोंड देत असलेले मधुभाऊ मात्र सायलीचा तो स्वर्गासारखा महाल बघून आता चकित झालेले असतात आणि राजासारखं या महालात राहून सगळ्या सुखसोयी आपल्याला जागेवर मिळतात हे आता मधुभाऊंनी सायलीला सांगितलेले असते. आणि आता बस झाला साऊ बाळा तुझा पाहुणचार असे म्हणत आता मधुभाऊंनी सायलीकडे जाण्याची परवानगी मागितलेली असते. मधुभाऊंनी जाण्याचा विषय काढताच मात्र सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा आता सायली म्हणते की का मधुभाऊ, तुम्हाला इथे करमत नाही का? मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा, अगं करमण्याचा काही प्रश्नच येत नाही. मधुभाऊ म्हणतात की सायली, तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर 4 दिवस थांबलो, पाहुण्यांसारखा आलो, आनंदात 4 दिवस तुझ्यासोबत घालवले, आता मला कधीतरी जावंच लागेल ना. आणि लेकीच्या सासरी असं जास्त दिवस राहून बापाला काही चालतं का? भरल्या डोळ्यांनी लांबून लेकीचा संसार बघायचा असतो सायली, असे म्हणत आता पुन्हा मधुभाऊ सायलीकडे जाण्याची परवानगी मागतात. पण सायली आता मधुभाऊला तिथे करमत नसल्यामुळे, मधुभाऊंचा वेळ जात नसल्यामुळे त्यांना करमत नसावे असा सायली विचार करते. आणि लगेचच सायलीने आता मधुभाऊला सांगितलेले असते की मधुभाऊ, आपण आश्रमात असताना कसा शिडीचा खेळ खेळायचो तसेच आपण सुद्धा हे खेळ खेळूयात नाही, ते तुमचा वेळही जाईल आणि तुमचे मनोरंजनही होईल. तेव्हा आता लगेचच मधुभाऊ तयार होतात आणि शिडीच्या खेळासाठी लागणारे साहित्य, लुडो, सगळे काही खेळाचे साहित्य आता सुभेदारांच्या घरी आडगळीच्या खोलीमध्ये ठेवलेले असते. तेव्हा आता सायली म्हणते की चला मधुभाऊ, आपण सीडीचा खेळ खेळण्यासाठी आडगळीच्या खोलीतून सगळे खेळाचे साहित्य घेऊन येऊ, असे म्हणत आता सायलीने मधुभाऊला आडगळीच्या खोलीत आणलेले असते. तिथे आता सायली मधुभाऊला म्हणते की तुमचा पाय दुखतोय तेव्हा तुम्ही शोधाशोध करायचा प्रयत्न करू नका मधुभाऊ, तुम्ही फक्त एका जागेवर उभा राहा, मी सगळे खेळाचे साहित्य घेऊन मग आपण जाऊ. मधुभाऊ आता एका जागेवरती उभे राहिलेले असतात. तर त्याच ठिकाणी आडगळीच्या खोलीत आता पूर्णाईचा तन्वी आणि अर्जुनचा लहानपणीच्या फोटोसोबत फोटो ठेवलेला असतो आणि मधुभाऊ त्या फोटोच्या अगदी समोर असतात. पण आता तो फोटो अर्धवट लाल कपड्याने झाकलेला असतो. सायलीच्या त्या फोटोवर आता लाल कपडा पडलेला असतो आणि मधुभाऊचे त्या फोटोकडे लक्ष गेलेले नसते. पटकन आता सायली त्या सीडीच्या खेळाचे साहित्य तिथेच त्या खोलीतून घेऊन मधुभाऊ सोबत आता निघून जाते आणि तो फोटो बघता बघता आता मधुभाऊ राहिलेले असतात. इकडे आता सायली सगळे खेळाचे साहित्य येऊन मधुभाऊ सोबत सीडी, लुडो सगळे खेळ खेळते. मधुभाऊंची सुद्धा खूप करमणूक झालेली असते. पुन्हा आता सायली त्या खेळाचे खेळ झाल्यानंतर सगळं साहित्य आडगळीच्या खोलीत ठेवण्यासाठी जाऊ लागते. तर मधुभाऊसुद्धा आता सायलीसोबत आलेले असतात आणि जेव्हा आता मधुभाऊ आता सायलीला घेऊन आडगळीच्या खोलीत येतात त्याच वेळेस आता मधुभाऊचे लक्ष त्या फोटोकडे जाते आणि लगेचच मधुभाऊ सायलीला म्हणतात की सायली, अगं हा फोटो कोणाचा? तर लगेचच सायली म्हणते की मधुभाऊ, अहो ह्या पूर्णाजी आहेत आणि यांच्यासोबत लहानपणीचे हे यांचा फोटो आणि सोबत शेजारी तन्वीचा फोटो आहे. ते ऐकून आता मधुभाऊ थोडेसे पुढे जाऊन बारकाईने तो फोटो बघतात आणि जेव्हा आता मधुभाऊ आता जवळ जाऊन तो फोटो बघतात त्या क्षणी मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या फोटोतील ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायली असल्याचे सत्य मधुभाऊ समोर आलेले असते आणि ते बघताच आता मधुभाऊंनी तोंडाला हात लावलेला असतो. तेव्हा आता लगेचच मधुभाऊंनी तोंडाला हात लावल्याचे बघताच आता सायली म्हणते काय झालं मधुभाऊ? तर लगेचच मधुभाऊ म्हणतात की सायली, हा फोटो तन्वीचा आहे का? तर सायली म्हणते हो. तर लगेचच मधुभाऊ म्हणतात की सायली, अगं हा तर लहानपणीचा तुझा फोटो आहे. तेव्हा ते ऐकून सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की अहो काय बोलताय मधुभाऊ तुम्ही, हा तन्वीचा फोटो आहे, माझा फोटो कसा असेल? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की नाही नाही, अगं साऊ बाळा, हा तुझाच फोटो आहे. आणि आता लगेचच मधुभाऊ सायलीला म्हणतात की सायली, हा फोटो घेऊन आत्ताच्या आत्ता तू बाहेर चल. आता सायलीला देखील मधुभाऊ काय करतात हे कळत नसतं. तेव्हा आता मधुभाऊंनी सांगितल्यामुळे अखेर सायली तो फोटो आपल्या हातात घेऊन आता बाहेर येते. ताबडतोब आता मधुभाऊ पूर्णाजी आणि प्रताप सगळ्यांना तिथे बोलावतात आणि सगळेजण आल्यावर मधुभाऊंनी आपल्याला असे अचानक का बोलावून घेतले याचा आता सगळ्यांना अचंबा वाटलेला असतो. प्रताप म्हणतो, मधुभाऊ काय झालं, काही प्रॉब्लेम झाला का? तर मधुभाऊ म्हणतात की मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे. तर लगेचच पूर्णाजी म्हणते की बोला ना मधुभाऊ. तर लगेचच मधुभाऊ सायलीला तो फोटो वर दाखवण्यास सांगतात. सायलीने तो फोटो वर करताच आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की पूर्णाई, या फोटोमधील ही मुलगी कोण आहे? तेव्हा पूर्णाई म्हणते की मधुभाऊ, ती तन्वी आहे, तन्वी. आणि हा शेजारचा अर्जुन आहे, लहानपणीचे फोटो आहेत त्यांचे माझ्यासोबत. ते ऐकून लगेचच पूर्णाजी म्हणते की ही तन्वी म्हणजे ही प्रिया. तर लगेचच आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता मधुभाऊ पूर्णाजीला म्हणतात की तन्वी म्हणजे ही प्रिया, काय बोलताय तुम्ही पूर्णाजी? अहो हा फोटो म्हणजे सायलीचा फोटो आहे, सायलीचा लहानपणीचा फोटो देखील हाच फोटो आहे. तुम्ही प्रिया ही तन्वी असं का बोलताय? तर लगेचच पूर्णाजीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच पूर्णाई म्हणते की अहो मधुभाऊ, हा ही प्रिया आहे, आता मोठी झाली ना त्यामुळे लहानपणी ही सुद्धा अशी दिसायची. मधुभाऊ म्हणतात की हे साप खोटं आहे. आणि लगेचच मधुभाऊ म्हणतात की थांबा, मी तुम्हाला खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं करून दाखवतो. ताबडतोब आता मधुभाऊ कुसुमला म्हणतात की कुसुम, आपल्याकडे असणारा तो लहानपणीचा साऊबाळाचा फोटो घेऊन ये. तेव्हा आता कुसुम म्हणते की हो, आश्रम सोडताना मधुभाऊ तो फोटो मी माझ्याकडे ठेवला आहे. आणि ताबडतोब आता कुसुम ही तिच्या घरी जाऊन आता तिने सायलीचा फोटो आणलेला असतो आणि तो फोटो लगेचच कुसुम ही पूर्णाजीच्या हातात देते आणि म्हणते की पूर्णाजी बघा हा फोटो. तेव्हा आता लगेचच आता पूर्णाजी तो लहानपणीच्या सायलीचा फोटो बघून अवाक झालेली असते आणि तो सायलीचा फोटो बघताच पूर्णाजी आता तिच्या फोटोतील तन्वीचा फोटो बघते आणि दोन्हीही फोटो अगदी सारखे असतात. आणि ते बघून आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो.
मधुभाऊ म्हणतात की पूर्णाई 20 वर्षापूर्वी रात्री 10 वाजता साऊबाळ भर मंदिरात भजन चालू असताना माझ्याकडे रडत रडत आली होती आणि मला ती दिसली आणि जेव्हा मी तिला बघितलं त्यावेळेस तिच्यासोबत मला काही वस्तू मिळाल्या आणि तिच्यासोबत हा फोटो देखील मला मिळाला. एक बावला देखील होता, एक पैंजण होतं आणि साऊबाळाने हिरव्या कलरचा फ्रॉक घातला होता. हे मी कसं विसरू शकेन? आणि मधुभाऊने त्या सगळ्या खानाखुणा आणि त्या सगळ्या गोष्टी सांगताच पूर्णाजीला भयानक धक्का बसलेला असतो आणि एका झटक्यात सत्याने मान वर करून सेकंदात सायली ही तन्वी असल्याचे आता पूर्णाईसमोर मधुभाऊंनी सिद्ध करून दाखवलेलं असतं. पूर्णाईने आता तोंडाला हात लावलेला असतो. प्रताप कल्पना अवाक झालेले असतात आणि खरंच सायली हीच आपली तन्वी आहे का याची शंका आता सगळ्यांना आलेली असते. सायलीच्या सगळ्या सवयी प्रतिमासारख्या आहेत आणि म्हणजे सायली ही प्रतिमाची मुलगी आहे याचा आता सगळ्यांना जवळपास खात्री झालेली असते. मधुभाऊ म्हणतात की ही प्रिया, हिचा सुद्धा जेव्हा ही प्रिया आश्रमात आली ना तिचा सुद्धा फोटो माझ्याकडे आहे पूर्णाजी, आणि ती कशी होती लहानपणी हे मी तुम्हाला दाखवतो. ही लहानपणीची प्रिया म्हणजे ही नाहीये. अहो दोन्ही फोटोमध्ये जमीन आसमानचा फरक आहे पूर्णाजी. आणि आता लगेचच ते ऐकून पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि मधुभाऊंनी खूप मोठ्या सत्याचा उलगडा केलेला असतो. आणि आता इकडे सुभेदारांच्या घरी आलेली प्रिया जेव्हा मधुभाऊच्या तोंडातून ते सत्य ऐकते तेव्हा आता आपलं काही खरं नाही आणि आपला बॉम्ब फुटला, आपले भांडे फुटले असे समजून आता प्रियाने चक्क तेथून पळ काढलेला असतो. सशासारखी धूम ठोकत एका सेकंदात प्रिया सुभेदारांच्या घरून भीतीने घाबरून गाळण उडून पळून गेलेली असते. तर आता इकडे ताबडतोब आता पूर्णाजी ही त्या फोटोकडे बघून आता पूर्णाजीच्या मनात विचार येतो, जर हा फोटो सायलीचा असेल तर, सायली ही तन्वी असेल तर आता सायलीच्या उजव्या पायावर नक्कीच तुळशीपत्र असणार असा विचार करून आता भरल्या डोळ्यांनी पूर्णाजी एक एक पाऊल पुढे येत आता सायलीकडे जाऊ लागते. आणि आता जेव्हा आता पूर्णाजी सायलीचा उजवा तळपाय बघणार तेव्हा आता सायलीच्या उजव्या तळपायावरील तुळशीपत्राची खूण बघताच एका झटक्यात एका सेकंदात दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होऊन सायली ही तन्वी असल्याचे सत्य आता पूर्णाजी समोर येऊन सत्याची आता खात्रीत रूपांतर होऊन सायली ही पूर्णाजीची कशी नात सून होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.